नमस्कार <Namaskar> मी पंजाब डक आज आहे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचे फोन येत होते की आता पाऊस येणार आहे का राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं एक आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक केरळ ह्या पट्ट्यामध्ये एक चक्रीवादळ घुंगवतंय तर त्याचं नाव आहे टिटवा ते चक्रीवादळ काय होणार आहे इकडं छत्तीसगडकडे जाणार आहे ते छत्तीसगडकडे जात असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही म्हणून सर्वप्रथम महाराष्ट्रात शेतकऱ्यांनी हा अंदाज घ्यायचा मग पाऊस कोणत्या राज्यात पडणार आहे एक तामिळनाडू राज्यात पडणार आहे त्याच्यानंतर आंध्र प्रदेश मध्ये पडणार आहे तेलंगणामध्ये पडणार आहे कर्नाटक मध्ये पडणार आहे केरळ मध्ये पडणार आहे आणि छत्तीसगडकडे इकडे पडणार आहे म्हणून हा अंदाज पण महाराष्ट्रात मात्र त्याचा काही फारसा परिणाम जाणवणार ना मा पर नाही महाराष्ट्रात मग मा काय परिणाम जाणवणार तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणजे उद्या केला तीस नोव्हेंबर एक डिसेंबर दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस या तीन दिवसामध्ये चांगलं असं ढगाळ वातावरण राहणार आहे असं वाटेल की मराठवाड्यातल्या लोकांना आता आबाळ आणि पाऊसच येत आहे का पण काही चिंता करू नका पाऊस काही येणार नाही ना ना। द्राक्ष बागतदारांना एक सांगू इच्छितो की की सध्या काही पावसाचं वातावरण नाही फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे पण हे ढगाळ वातावरण राहत असल्यामुळं राज्यामध्ये धुकं राहणार आहे धुळी राहणार आहे धुराळी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा मग सांगायचं झालं तर फक्त चंद चंद्रपूर यवतमाळ इकडं आदिलाबाद आदिलाबाद धर्माबाद ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त ढगाळ वातावरण आहे तीन दिवस आणि तिकडे दोन तीन ठिकाणी थेंब देखील पडते म्हणून ही अंदाज लक्षात यायचा पण राज्यात मात्र उर्वरित भागात म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे कुठं पाऊस पडणार नाही पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस पडणार नाही मराठवाड्यात देखील पडणार नाही विदर्भात देखील पडणार नाही फक्त पूर्व विदर्भातले चंद्रपूर नागपूर त्या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे थोडेफार थेंब असे पडलेले दिसेल म्हणून हे लक्षात पण राज्यात मात्र पावसाचा कुठं जास्त पडणार नाही पावसच येणार नाही म्हणून अंदाज लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की याच्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण असल्यामुळे दिवसादेखील धुकं धुई दिवसा दिवसादेखील असं धुत असं वातावरण धुकं पडल्यासारखं असं दिसणार आहे म्हणून हे लक्षात एकूण वारं सुरू सुरू होत असल्यामुळं परत राज्यामध्ये काय होणार परत थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हां माग जसा पडला तेवढा काही मोठा पाऊस पडणार नाही सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या द्राक्ष शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त ढगाळ वातावरण राहणार आणि त्याच्यामुळे धोकं आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा दालीम शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा वेलवर्गी पिकावाल्याने अंदाज लक्षात घ्यायचा आणि ज्यांच्याकडे हारबर असं तर माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे तुम्ही पेरला असून पेर पेरल्यापासून पंधरा वीस दिवस असाल तर तुम्ही पाणी सुरू करा कारण की चांगलं सुरुवातीला काय करा सात पाच सात सात घंट्याचं पाच पाच चार चार घंट्याचं ओलीला ओल जाईपर्यंत पाणी द्या आणि त्याच्यामुळे तुमचा हार्बर देखील चांगलं येणार आहे त्याच्यानंतर ऊस ऊस जे तोड आनंदाची बातमी राज्यात पाऊस येणार नाही ना फक्त ढगाळ वातावरण वात राहणार आहे म्हणून घाबरायचं नाही वीट उत्पादक शेतक उत्पादक असं लोकांसाठी आनंदाची बातमी पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे तुमचे धंदे सुरळीत चालणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात सगळीकडेच मात्र पाव म्हणजे कोरडंच वातावरण आहे फक्त ढगाळ वातावरण मात्र खूप राहील असं ढगाळ वातावरण राहील की वाटतं की आता पाऊस येणार आहे का अशी परिस्थिती राहणार आहे म्हणून ही अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तर आज आहे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हे जे अंदाज दिलेला आहे हे माझं ख इनवेस्ट कंपनीच्या एक्क्याऐंशी नंबरचा करोडव शेतका शेतामध्ये असा माझा अठरा एकर हार्बर आहे आणि या हार्बरातून मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज दिलेला आहे आणि पाहू शकता किती दाट आहे याच्यामध्ये इतका दाट पेरलेला आहे जरी मर लागली तर याच्यामध्ये सगळे सापडून जातं म्हणून ह्याला खेळायचं असं असो याच्यानंतर लगेच उद्याच्याला अंदाज दिला जाईल